सुवर्ण कर्नाटक शिक्षण सेवा रत्न पुरस्काराने मानकापूरच्या सुनीता मुकुंदराव कुलकर्णी यांचा सन्मान. तब्बल 26 वर्ष सरकारी सेवेत राहून विद्यार्थी घडवत असलेल्या सौ सुनीता मुकुंद कुलकर्णी यांचा राणी चन्नम्मा महिला खादी ग्रामोद्योग संघ यांच्यातर्फे देण्यात येणारा शिक्षण सेवा रत्न या पुरस्काराच्या 2025 सालच्या मानकरी ठरले असून सौ सुनीता कुलकर्णी या सध्या कारदगा येथील सरकारी मराठी शाळेत सेवा बजावत आहेत. नुकतेच त्यांना अथणी शहरामध्ये समलिंगेश्वर स्वामीजी यांच्या तसेच चिदानंद लक्ष्मण सौदी यांच्या शुभहस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. सौ सुनीता मुकुंदराव कुलकर्णी यांचा पुरस्कार देऊन गौरव करण्यात आल्याचे मानकापूर व कारदगा परिसरात कळताच शिक्षणप्रेमी व साहित्यप्रेमींनी आनंद उत्सव साजरा केला. मानकापूरचे ज्येष्ठ समाजसेवक धनंजय माळी, मानकापूरचे विद्यमान सरपंच श्री सुनील महाकाळे, ग्रामपंचायत सदस्य जयपाल चौगले, ग्रामपंचायत माजी उपाध्यक्ष युनुस मुल्ला, धडाडीचे ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांनी सौ सुनीता कुलकर्णी मॅडम शिक्षण सेवा रत्न पुरस्कार मिळाल्याबद्दल फोनवरून शुभेच्छा दिल्या. हिरकणी न्यूजसाठी कर्नाटक संपादक बबन जामदार.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.